नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाचे दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित झाले आहे. सदरील पत्र हे एका आदेशा स्वरूपामध्ये आहेत, ज्याचा विषय आहे दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत, जो की अंशतः अनुदानित 20%, 40%, 60%, 80% शाळांच्या तपासणी संदर्भात निर्गमित करण्यात आला आहे. सदरील शासन निर्णयात म्हटले आहे की शासन निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2025 अन्वये टप्पा अनुदान व नव्याने 20% अनुदानास घोषित करण्यात आलेल्या शाळा वर्ग तुकड्यासंदर्भात शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार कारवाई करण्याबाबत आपणास वरील संदर्भ क्रमांक 2 अन्वये निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णयातील अटी व शर्तीमधील अट क्रमांक 17मध्ये खालीलप्रमाणे नमूद करण्यात आले आहे. अट क्रमांक 17, दरवर्षी संबंधित शिक्षण संचालक स्तरावरून 5% शाळांची ईश्वर चिठ्ठी पद्धतीने निवड करून पडताळणीचा स्वयंस्पष्ट अहवाल शासनास सादर करणे बंधनकारक राहील. वरीलप्रमाणे नमूद केल्यानुसार शासन निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2025मधील अ, ब, क व ड मधील नमूद माध्यमिक शाळा व माध्यमिक शाळांमधील वर्ग तुकड्यांना आपले स्तरावरून पात्र ठरवून अनुदान अनुज्ञेय करण्यात आले आहे. अशा सर्व माध्यमिक शाळा व माध्यमिक शाळांमधील वर्ग तुकड्यांची तपासणी करण्याबाबत खालीलप्रमाणे जिल्हानिहाय तपासणी पथक तयार करण्यात आलेले आहेत. नंबर 1, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक, बृहन्मुंबई उदप. नंबर 2, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक, बृहन्मुंबई उदप. नंबर 3, अधीक्षक सारासे गट ब, जिल्हा परिषद बृहन्मुंबई उदप. सदर तपासणी पथकातील सदस्यांनी त्यांना तपासणी करण्यास दिलेल्या जिल्ह्यातील 20%, 40%, 60% व 80% अनुदानासाठी पात्र ठरलेल्या सर्व माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांची शासन निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2025मधील अटी व शर्तीनुसार सोबतच्या विहित प्रपत्रात नमूद सर्व बाबींची दिनांक 5/1/2026 ते दिनांक 31/1/2026 या कालावधीत तपासणी करून त्या संदर्भातील आपला स्वयंस्पष्ट अहवाल दिनांक 2/2/2026 रोजी समक्ष संचालनालयास सादर करावा, असे आदेश शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी दिले आहेत. मित्रांनो, या पत्रानुसार आता अंशतः अनुदानित 20%, 40%, 60%, 80% शाळांची ईश्वर चिठ्ठीद्वारे निवड करून तपासणी केली जाणार आहे. तपासणी करण्यासाठी एका जिल्ह्यातील शाळांची तपासणी करण्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यातील शाळेचे शिक्षणाधिकारी उपशिक्षणाधिकारी यांची नियुक्ती केली आहे आणि या अधिकाऱ्यांना तपासणी करून स्वयंस्पष्ट अहवाल देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून डाउनलोड करून घ्यावे.